तुमचं Annapurna kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे आणि मी इथे एका साईडला स्टीम राईस करायला ठेवलेला आहे आणि मी दुसऱ्या कुकरमध्ये डाळसुद्धा तयार करून घेतलेली आहे. तर आपल्या सगळ्यांना हा एक खूप मोठा प्रश्न पडतो की अरे जेवायला करायचं काय? तर डाळ भात हे कॉमन आहे, आपण अगदी झटपट अशा पद्धतीने डाळ भात करतोच, पण डाळ भाताबरोबर काहीतरी भाजी हवी, मग ते कडधान्य असू दे किंवा कुठलीही पालेभाजी असू दे. तर मी आज डाळ भाताबरोबर शेवग्याच्या शेंगा आहेत ते त्या शेंगांमधले जे आतले जे छोटे छोटे जे गर असतात ना, त्या गरांपासून मी आज भाजी तयार करून घेणार आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगेल की गावा साईडला <clears throat> शे प्रत्येक घराच्या पुढच्या अंगणामध्ये किंवा मागच्या अंगणामध्ये किंवा मागच्या आवारामध्ये प्रत्येक घरा घरामध्ये किंवा घराच्या अभोवताली शेवग्याच्या शेंगांचं झाड असतं. तर या ज्या शेंगा आहेत या शेंगासुद्धा मी गावावरून आणलेल्या आहेत. तर जेव्हा मी घरी येत होती तेव्हा मला आईने या शेंगा दिलेल्या आहेत. तर आपल्याला अशा पद्धतीने या शेंगा कट करून घ्यायच्या आहेत आणि त्यातले जे आतले हे जे गर आहेत ना, हे गर आपल्याला बियांसकट काढून घ्यायचे आहेत. आणि ह्या शेंग शेवग्याच्या शेंगा खूप पौष्टिक असतात आणि ह्या खूप आयुर्वेदिकसुद्धा आहेत. गावा साईडला ज्या श शेंगा खूप म्हणजे बोलतात ना वजलेल्या शेंगा असतात, तर त्या फेकून न देता त्यांचे त्यांचं अशा पद्धतीने जे आतलं जे गर आहे, बियांसकट जे आतलं गर आहे तो गर काढून घेतला जातो, त्या बिया काढून घेतल्या जातात. एवढंच सांगते की गावा साईडला कुठलीही वस्तू ते असे सहजासहजी वाया जाऊन देत नाही. तर ज्या शेंगा असतात तर त्या शेंगा ज्या वजलेल्या शेंगा असतात किंवा खूप जास्त अशा क कडक झालेल्या शेंगा असतात, तर ते अशा पद्धतीने शेंगांचे जसे तुकडे करून ही जे शेंग आहे अशा पद्धतीने मधी चिरून आणि जे आतले जे गर असतात ना शेंगांचे बियांसकट, ते गर अशा पद्धतीने काढून घेतले जातात. आता या गराचीच आपण भाजी करणार आहोत आणि शेवग्याच्या शेंगा खूप पौष्टिक असतात आणि खूप आयुर्वेदिकसुद्धा आहेत. म्हणून गा म्हणून गावाकडे प्रत्येक घराच्या आजूब आजूबाजूला तुम्हाला शेवग्याच्या शेंगांचं झाड दिसेल. आणि जेव्हाही मी गावाला जाते आणि जेव्हा गावावरून जेव्हा मी रिटर्न मी माझ्या घरी येते तेव्हा मला आई नेहमी शेवग्याच्या शेंगा जोडीला देतेच देते. तर अशा पद्धतीने मी या शेंगांचं जे गर आहे तो काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आता आपल्याला याची भाजी करायची आहे आणि याची भाजी तेल कांद्यावरती अप्रतिम लागते.
चला तर सुरुवात करूया. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता तर इथे मी हे कटरमध्ये एकत्र कट करून घेणार आहे. तर इथे आपण या कटरमध्ये मी इथे कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता ॲड केलेला आहे. आता हा जो कढीपत्ता आहे हा सुद्धा माझ्या किचनची जी खिडकी आहे, खिडकीमध्ये कढीपत्त्याचं झाड आहे, तर तिथूनच मी कढीपत्ता काढलेला आहे. त्यामुळे कढीपत्ता पण छान मस्त असं हिरवागार आहे. तर इथे मी कटरमध्ये कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता छान मस्त कट करून घेतलेला आहे. लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि ठेचणीमध्ये छान मस्त ठेचून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण लसूणसुद्धा टेचून घेतलेलं आहे. आता त्याच ठेचणीमध्ये मी शेंगदाणे घेणार आहेत. आता हे जे शेंगदाणे आहेत तर हे शेंगदाणे मी भाजून थंड करून घेतलेले आहेत आणि इथे आपल्यालासुद्धा अशा पद्धतीने एक एक शेंगदा शेंगदाणा ॲड करून छान मस्त अगदी हरट भरट असं कूट तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला एवढं सांगेल की एका शेंगदाण्याचे फार फार तर चार तुकडे झाले पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला हे कूट तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस ऑन करून घेतलेला आहे, कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. आता एवढं सांगेल की या कढईमध्ये मी काल भजी केली होती, त्यातलेच हे त्यातलं थोडंसं ऑइल राहिलं होतं, मी त्याच ऑइलमध्ये मी भाजी फोडणीला टाकणार आहे. काय करायचं आहे, तेल गरम झालं की जिरं, राई, त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता ॲड कट केलेला कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्याचबरोबर हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ ॲड करून छान मस्त आपलं हे सगळं एकत्र एकजीव आणि मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार ॲड करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून अगदी पाच मिनटं वाफ द्यायची आहे. तर पाच मिनटं झालेले आहेत, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी आधी हळद, लाल तिखट सॉरी हळद आणि गरम मसाला ॲड केला होता आणि जेव्हा मी पाच मिनटं वाफ दिली त्यानंतर मी लाल तिखट ॲड केलेली आहे. आता आपण जो शेंगदाण्याचा जो कूट आहे तो ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी सात ते आठ मिनटं किंवा सात ते आठ मिनटं आपल्याला छान मस्त वाफ द्यायची आहे झाकण ठेवून. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून बघा.
आणि ही जी ग ही जी शेवग्याच्या शेंगा असतात तर शेवग्याच्या शेंगांचे जे गरे असतात त्या गऱ्यांची भाजी अगदी वाटण लावूनसुद्धा करतात. वाटण लावून पण अगदी सुरेख आणि छान अशी होते. सात ते आठ मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता हे जे गरे आहेत ते गरे आपल्याला यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहेत आणि ट्रान्सफर करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं ना पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून अगदी पाच ते सहा मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. आणि पाच ते सहा मिनटानंतर इथे आपली भाजी तयार असणार आहे. तर गावासाईडला अशा पद्धतीने ही भाजी तव्यावरती तेल कांद्यावरती केली जाते आणि सकाळी नाश्त्याला तांदळाच्या भाकरी आणि ही शेवग्याच्या शेंगाचे जे आतले गर असतात त्या गरांची अशा पद्धतीने भाजी केली जाते आणि ती भाजी भाकरी म्हणून नाश्त्याला खाल्ली जाते. तर गाईज तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करा. ही भाजी तुम्ही तांदळाची भाकरी किंवा नागलीची भाकरी किंवा करण्याची भाकरी किंवा राय किंवा डाळ भाताबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा तुम्ही घावण्यांबरोबर सुद्धा ही भाजी खाऊ शकतात. तर इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर गावाकडे ही भाजी घावणे आणि तांदळाच्या भाकरी याबरोबर खाल्ली जाते, पण मी आज ही भाजी डाळ भाताबरोबर केलेली आहे. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी ही जी भाजी आहे ही भाजी मी अशा पद्धतीने एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे आणि ही भाजी खूप आयुर्वेदिक असते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून पहा. आणि अजून एक गोष्ट सांगते की जसं मी तुम्हाला सांगितलं सांगितलेलं आहे की ही भाजी आयुर्वेदिक का आहे, तर आपल्या डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं असेल किंवा तुम्हालाही माहिती आहे लहान मुलं जे म्हणजे लहान मुलं आपण जेव्हा लहान मुलांना सूप करून देतो तेव्हा सू सूप करताना या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत तर त्या बॉईल केल्या जातात आणि त्या बॉईल करून त्यातला जो आतला गर आहे तो काढला जातो आणि मुलांना त्या गराचा सूप तयार करून दिला जातो, कारण तो खूप पौष्टिक असतो. आणि या ज्या शेवगाच्या शेंगा त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये हाडांना कॅल्शियमची खूप गरज असते आणि त्यासाठी आपण नेहमी आपल्या आहारामध्ये शेवग्याच्या शेंगांची भाजी आपण आहारामध्ये घेतो आणि त्याची भाजी करतो. तर ह्या शेवग्याच्या शेंगांचे खूपच म्हणजे आयुर्वेदिक असे खूप सारे असे उपाय आहेत. ज्या शेवग्याच्या शे शेंगा असतात किंवा जी झाडाची जी पानं असतात ती पानंसुद्धा खूप आयुर्वेदिक असतात. तर ही भाजी आपली डाळ भाताबरोबर खूप सुंदर आणि छान लागते. तर गाईज, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करा. गावा साईडला ही भाजी अशा पद्धतीने केली जाते. चला तर.